नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महावितरणातील एक लाख कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, तोडगा न निघाल्यास बेमुदत संपावर जाण्याचा इशारा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या महावितरणातील एक लाख कर्मचाऱ्यांचे जे कामबंद आंदोलन आहे व तोडगा न निघाल्यास कशा पद्धतीने बेमुदत संपावर जाणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महावितरणातील एक लाख कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन, तोडगा न निघाल्यास बेमुदत संपावर जाण्याचा इशारा. बघा, महाराष्ट्र शासनाच्या अधिकार क्षेत्रातील तीनही वीज कंपन्यातील एक लाख कर्मचारी, अभियंते आणि अधिकाऱ्यांचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कर्मचारी आणि अभियंत्यांच्या संघटनांच्या कृती समितीने सहा प्रमुख मागण्यांकरिता पंचवीस ते सव्वीस सप्टेंबर दरम्यान अठ्ठेचाळीस तासाच्या संपावर जाण्याची नोटीस दिली आहे. मागण्या मान्य न झाल्यास टप्प्याटप्प्याने पावले उचलत शेवटी शेवटी बेमुदत संपावर जाणार आहेत. बघा, अध्यक्ष मोहन शर्मा, महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचे सरचिटणीस कृष्णा भोयर, महाराष्ट्र वीज कामगार महासंघाचे महामंत्री अरुण पिवळ, सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनचे सरचिटणीस संतोष कुमकर, बघा विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनचे सरचिटणीस आर टी देवकांत, महाराष्ट्र राज्य वीज काँग्रे कामगार काँग्रेस म्हणजे इटकचे मुख्य सरचिटणीस दत्तात्रय गुटे, महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेचे सरचिटणीस हाजी सय्यद झहीरुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यात संपूर्ण महाराष्ट्र राज्यात हे बेमुदत संप होणार आहे. बघा, पुढे पहिल्या टप्प्यानुसार तेरा सप्टेंबरला मंडळ परिमंडळ निर्मिती व पारेषण केंद्रे यांच्यासमोर द्वारसभा घेऊन कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. दुसरा टप्पानुसार या दुसऱ्या टप्प्यानुसार दिनांक एकोणीस सप्टेंबरला मंडळ परिमंडळ निर्मिती व पारेषण केंद्रे यांच्यासमोर द्वारसभा घेऊन कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. आता तिसरा टप्पा असून पंचवीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबरला असेल. कर्मचारी सलग सलग दोन दिवस अठ्ठेचाळीस तास संपावर जातील. या सर्व टप्प्यातील आंदोलनानंतर शासन व प्रशासनाने निर्णय न घेतल्यास कोणत्या एक क्षणी कृती समितीतर्फे बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेण्यात येईल. कृती समितीच्या वतीने सरकार व प्रशासनात विनंती करण्यात येते की वरील सर्व मागण्यांच्या संदर्भात सकारात्मक चर्चा करून संविधानिक मार्गाने तोडगा काढावा. आंदोलन झाल्यास आंदोलनामुळे वीज निर्मिती, वितरण, पारेषण यंत्रणा बंद पडून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन औद्योगिक शांतता भंग झाल्यास त्यांची पूर्णपणे जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, असा इशारा यावेळी उरण तालुक्यातील बोकडविरा येथील वायू विद्युत केंद्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रशासनाला या ठिकाणी दिला आहे. बघा, विविध मागण्यांसंदर्भात आंदोलनाच्या टप्प्यानुसार वायू विद्युत केंद्र बोकडविरा येथे अधिकारी कर्मचाऱ्यांनी द्वारसभा घेऊन निदर्शने केली. यावेळी सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनचे संजित कारंडे, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार संघटनांचे दीपक पाटील, महाराष्ट्र वीज कामगार महासंघचे सुनील पेंडवी यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. सर्व वीज कर्मचारी, अभियंते व अधिकाऱ्यांना व अधिकाऱ्यांना पेन्शन योजना लागू करा. तीन कोटीच्या वर वीज ग्राहक यांना जीवाची जोखीम पत्करून अखंडित वीज निर्मिती, पारेषण व वितरणाचे काम हे एक लाख कर्मचारी, अभियंते व अधिकारी महाराष्ट्र महाराष्ट्रात करीत आहेत. सीमेवर अतिरेक्यांशी लढताना, सीमा सुरक्षा करताना ज्या संख्येने जवान सैनिक निधन पावतात त्यापेक्षा जास्त कर्मचारी दरवर्षी महाराष्ट्राच्या वीज उद्योगात मरण पावतात. अशा अत्यंत महत्त्वाच्या संवेदनशील संवेदनशील आणि ज्या उद्योगावर राज्यांचा विकास अवलंबून आहे त्या वीज उद्योगातील कर्मचाऱ्यांना पुरोगामी महाराष्ट्रात पेन्शन योजना लागू नाही ही शोकांतिका आहे. म्हणून कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करा. बघा, राज्य सरकारचे मुख्यमंत्री यांच्या कॅबिनेट सब केम कमिटीने वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करण्याचा जो निर्णय आहे तो दोन हजार नऊ साली तिन्ही कंपन्यांच्या व्यवस्थापनाला कळवला आहे. माननीय प्रधान सचिव ऊर्जा यांनी मुंबई उच्च न्यायालयात राज्य शासनाने वीज कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेला मान्यता दिल्याचे शपथपत्र सुद्धा दाखल केले. त्यानंतरही पेन्शन योजनेवर अंमलबजावणी नाही, ती लागू करावी ही आग्रही मागणी आहे. आणि सोळा जलविद्युत केंद्राच्या खाजगीकरणाचा निर्णय रद्द करा. राज्यातील सोळा जलविद्युत निर्मिती केंद्रे स्वस्तात स्वस्त वीज निर्मिती करतात व गेली पंचवीस वर्ष गेली पंचवीस वर्ष राज्य वीज मंडळ व महानिर्मिती कंपनीच्या अखत्यारीत वीज निर्मिती करतात, ते सर्व खाजगी भांडवलदाराच्या ताब्यात देण्याचा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला. त्या धोरणाविरुद्ध त्या धोरणाविरुद्ध हा संप असून खाजगीकरण रद्द झाले पाहिजे. बघा, महावितरण कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय? महापारेषण कंपनीचे प्रकल्पही खाजगी भांडवलदारांना देणार, त्याला तीव्र विरोध आहे. महापारेषण कंपनी आशिया खंडातील अठ्ठावीस हजार मेगावॉटपेक्षा जास्त विजेचे पारेषण करणारी ही सार्वजनिक कंपनी आहे. अशा या महत्त्वाकांक्षा महत्त्वाच्या कार्यक्षम कंपनीतील दोनशे कोटीवरील प्रकल्प टेंडर काढून खाजगी उद्योजकांना अदानीला देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे.
त्यामुळे या निर्णयाला कर्मचाऱ्यांचा विरोध आहे. प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेद्वारे महावितरणाचे खाजगीकरण होत आहे, ते थांबवावे आणि राज्यातील राज्यातील दोन कोटी अठ्ठावन्न लक्ष वीज ग्राहकांच्या स्थळी कार्यरत असलेले डिजिटल मीटर काढून घेऊन त्यांच्या जागी प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्याचे टेंडर राज्य सरकारच्या संमतीने महावितरण कंपनीने काढले. बघा, अदानी अदानी जिनस, नागार्जुन सिव्हिल कन्स्ट्र कन्स्ट्र कंपनी आणि मार्टो माटोकालो या चार कंपन्यांचा या चार कंपन्यांना त्यांच्या हिताकरिता हे टेंडर या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे. कॉर्पोरेट घराणे व भांडवलदाराच्या नफ्याकरिता आणलेल्या या योजनेमुळे महावितरणमधील पंचवीस हजार कर्मचाऱ्यांवर बघा पंचवीस हजार कर्मचाऱ्यांवर बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळणार आहे आणि कंत्राटी कामगारांना टप्प्याटप्प्याने कायम करा व समान काम समान वेतन लागू करा. तीनही वीज कंपन्यातील बेचाळीस हजार कंत्राटी कामगार गेली गेली दहा ते पंधरा वर्षापासून कायम कामगाराप्रमाणे काम करीत आहेत. कंत्राटदारांतर्फे त्यांचे शोषण आहे. बघा, त्यांना साठ वर्षापर्यंत कामाचे संरक्षण टप्प्याटप्प्याने कायम करणे व वैद्यकीय सवलत लागू करा. तांत्रिक कर्मचाऱ्यांना एक हजार रुपये मूळ वेतनात लागू करा व अनामली कमिटीच्या कमिटीच्या निर्णयाची अंमलबजावणी करा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजे कशी तर महावितरणातील जी एक लाख कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन, तोडगा जर निघाला नाहीत म्हणजे तोडगा न निघाल्यास बेमुदत संपावर जाण्याचा इशारा कशा पद्धतीने या ठिकाणी दिलेला आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.